सर्वांना नमस्कार. स्वागत आहे शब्द साद आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस या अगोदरचे 56 एपिसोड आपल्या शब्द साद या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, कृपया ते जाऊन नक्की पहा. भाग 57. हो आई, तुला सांगायचंच राहिलं, प्रियाच्या बाबांनीच पैसे दिलेले आहे. अगदी सहजपणे प्रियांश म्हणून गेला. प्रियांश प्रियाच्या बाबाकडून पैसे घेणे उचित आहे का? निदान या गोष्टीसाठी तरी. आई थोडी रागातच बोलली. अगं आई, ते पैसे मी पुन्हा त्यांना देणार आहे. मी त्यांना मागणार नव्हतो, त्यांनी स्वतःहून ते पैसे माझ्याजवळ ठेवलेले आहेत. खरं म्हटलं तर शिल्लक ठेवलेले आहे असं समज, प्रियांश म्हणाला. शिल्लक ठेवले म्हणजे? मला नाही समजलं बाळा, आई अगदी प्रेमानं म्हणाली. आई अगदी मोकळं सांगतो तुला. आता तुला तर माहीतच असेल, प्रियाच्या भावाचा स्वभाव जरा लहरी आहे. तो घरातल्या लोकांच्या मनाव्यतिरिक्त म्हणजेच घरातील लोकांना नापसंत असणाऱ्या मुलीसोबत लग्न करणार आहे. आता ती मुलगी या घरातील लोकांना स्वीकारते किंवा नाही स्वीकारते याबद्दल प्रियाच्या बाबांना थोडा संशय आहे. म्हणून आपल्या म्हातारपणासाठी लागणारा पैसा ते असा असा माझ्यासारख्या विश्वासू लोकांजवळ थोड्याफार प्रमाणामध्ये ठेवत आहे, जेणेकरून जर भविष्यामध्ये आपल्या सुनेने आपल्याला अचानक अर्ध्या रात्री घराच्या बाहेर काढले तर आपल्यावर भीक मागायची वेळ येऊ नये म्हणून सोय करत आहेत, प्रियांश म्हणाला. नाही, एवढा खराब नाही आहे तो. पण बाबा, कर्माचे फळं कोणाला सांगून भोगावे लागत नाहीत. आपल्या पापाचं प्रायश्चित्त आपल्याला इथेच करावं लागतं, प्रियाची आई म्हणाली. तू ते पैसे पुन्हा देणार आहेस ना? आईने संशयाने त्याला विचारले. हो, अर्थात ते सर्व पैसे व्याजासहित मिळतील ना, पुन्हा परत देणार आहे, प्रियांश म्हणाला. इतक्या दिवस मी स्वाभिमानाने जगले आहे, कधी कोणासमोरच हात पसरले नाही आणि माझ्या मुलाने सुद्धा भविष्यामध्ये अशी वेळ कधीच येऊ देऊ नये ही माझी छोटीशी इच्छा आहे. घरामध्ये आपण एक वेळ भुकेलो राहू तरी चालेल, परंतु कुणासमोर हात पसरवणार नाही असं आयुष्य आपण जगायचं, आई प्रियांशला शेवटचा सल्ला दिल्यासारखं सांगत होती. हो ग आई. प्रियांश जरी आईशी बोलत असला तरी त्याचे मन मात्र बेडरूममध्ये झोपलेले असलेल्या आपल्या बायकोकडेच होते आणि आईने ते ओळखले आणि आई त्याला म्हणाली, अरे तुझीच बायको आहे ती, तिच्याकडे जाण्यासाठी कसली भीती वाटत आहे?
तुला जा भेटून घे. तिला एकदा उठवायचं नसेल तर उठवू नको, पण एकदा लांबून त्या पोरीचा चेहरा तरी बघून घे. प्रियांश लाजला आणि बेडरूमकडे पळत गेला. प्रिया आताही शांत झोपलेली होती. तिला थोडीसुद्धा जाग नव्हती. प्रियांशने तिच्या कपाळावर आपल्या ओठांनी पुन्हा एकदा चुंबन घेतले आणि तिला बाय म्हणत तो तिथून निघून गेला. घड्याळात 10 वाजून गेले होते, तरी प्रिया उठलीच नव्हती. सासूबाईंनी घरातील सर्व काम करून घेतले, स्वतःचे जेवणही त्यांनी करून घेतले आणि अजूनही प्रिया उठली नाही म्हणून त्या तिच्या खोलीमध्ये न जाता किचनमधूनच प्रियाला मोठ्याने आवाज देऊ लागल्या. प्रिया पटकन उठली. बाप रे, आपण रात्रभर अशी उघडेच झोपलो होतो. तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. हलकीशी पतलीशी एक शाल प्रियाने आपल्या अंगाभोवती फक्त गुंडाळलेली होती. आई जर आता आपल्याला बोलवायला आल्या असत्या तर साध्या विचारानेच प्रियाला कसे तरी होऊ लागले होते. बरं झालं, किंवा एखाद्या वेळेस आई आल्यासुद्धा असतील. अशा अवस्थेमध्ये आईने आपल्याला बघितलं असेल म्हणून आपल्या खोलीमध्ये न येता किचनमधूनच आवाज देत आहे. तिला आता स्वतःलाच आपली स्वतःचीच लाज वाटू लागली होती. आपल्याला एवढा वेळ कशी काय झोप लागू शकते? तिने घड्याळाकडे बघितलं. 10 वाजले आणि ती घाबरून उठली. पटकन जवळच असलेली साडी अंगावर टाकली आणि लवकरात लवकर स्वतःला तयार करत पटकन खोलीच्या बाहेर पडायला लागली. तिचा तो अवतार बघितल्यानंतर कुणालाही हसू येईल साहजिक होते. तिच्या त्या चालण्याकडे बघत आई म्हणाल्या, मी तुला म्हटली होती ना, तुझं चालणं बदललं आहे बघ. खरंच फक्त रात्रीमधून 2 वेळा केलेल्या सेक्समुळं प्रियाच्या चालण्यामध्ये बदल झालेला होता. तिला आपल्या शरीरामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये बदल जाणून येत होता. इतक्या दिवस कडक वाटणारे तिचे शरीर तिला सैल पडल्यासारखे वाटू लागले होते. तिच्या शरीराचा तो नाजूक भाग थोडाफार प्रमाणामध्ये दुखू लागला होता आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री थोडाफार तिला रक्तस्रावसुद्धा झालेला होता. त्याचे डाग तिच्या साडीला आणि पेटीकोटला पडलेले होते. आपल्या सासूबाई आपल्याकडे बघून हसत आहे यामुळे प्रियाला खरं म्हणजे लाज वाटली आणि ती पुन्हा बेडरूममध्ये पळाली. प्रियाची आई प्रियांशची आई प्रियाला म्हणाली, प्रिया, माझं सर्व झालेलं आहे, जेवणही झालेलं आहे. मी जरा बाहेर जाऊन येते, तोपर्यंत तू घरातील सर्व काम आवरून घे. प्रिया बेडरूममधून त्यांना हो म्हणाली. प्रियांशची आई बाहेर जाताना दरवाजा ओढून निघून गेली. आता घरामध्ये फक्त प्रियाच होती. प्रियाने प्रियांशला फोन लावला आणि ती त्याच्याशी फोनवर बोलू लागली. प्रियांश, मला न उठवता असे कसे तुम्ही मला न भेटता निघून गेले? प्रिया अगदी रागातच त्याच्याशी बोलत होती. प्रिया, तुला उठवले असते तर मला तिथून तुला सोडून निघणे झालेच नसते, म्हणून तुला मुद्दामच उठवलं नाही, प्रियांश म्हणाला. का मला सोडून निघणं झालं नसतं? असं काय आहे माझ्याकडे? प्रिया म्हणाली. काहीच नाही आहे तुझ्याकडे खरंच, तो मुद्दाम म्हणाला. जे होतं ते रात्रीच देऊन टाकलं तुम्हाला सगळं, प्रिया म्हणाली. सगळं कुठं दिलं, अजून हा तर ट्रेलर होता, पिक्चर अभी बाकी है, प्रियांश मजाक करत म्हणाला. काय म्हणजे तुम्ही आता रोज रात्री असंच कराल? प्रिया घाबरून म्हणाली. हो, आता रात्रीच कशाला, दिवसासुद्धा करेल. अगदी पूर्ण 24 तासातून 5-6 वेळा तरी मी तुझ्याबरोबर सेक्स करणार आहे. प्रियाने जणू काही तिला धमकीच दिली. बाप रे, 5-6 वेळा? मी वाचेल का? प्रिया घाबरूनच म्हणाली. मरायला काय झालं, मजा तर तुला पण आली होती ना रात्री? प्रियांशने तिला विचारले. हो, मजा तर खूप आली होती, परंतु इतक्या वेळा? प्रिया म्हणाली. मग एवढ्या वर्षापासून रोखून ठेवलेले आहे स्वतःला, आता मात्र स्वातंत्र्य मिळालं आहे, मग उपभोगायचं अगदी थकेपर्यंत, तो म्हणाला. थकेपर्यंत? ती घाबरून म्हणाली. हो, अगं मी तसं नाही केलं तर तूच म्हणशील, मैं क्या करू राम मुझे बुड्ढा मिल गया, म्हणून मला असं वागून थोडी चालणार आहे. अगदी मनसोक्त तू नाही नाही म्हणणार तोपर्यंत मी हो करतच राहील, प्रियांश म्हणाला. कशी आहेस, थकल्यासारखे वाटत आहे का? त्याने विचारले. हो, थोडं थकल्यासारखं तर वाटतच आहे, परंतु तुम्ही घरी दिसले नाही म्हणून जास्तच. आणि ती बोलता बोलता थांबली. मी घरी दिसलो नाही म्हणून जास्तच? काय काय वाटलं तुला? तो म्हणाला. आता तुमची गरज संपली आहे, मला सोडून तर जाणार नाही ना? तिने त्याला अगदी प्रेमाने विचारले. वेडी आहेस का ग तू? माझी कुठे गरज संपणार आहे, आता तर गरज सुरू झाली आहे, तो म्हणाला. म्हणजे? तिने विचारले. प्रिया, सिंहाच्या किंवा वाघाच्या तोंडाला एकदा रक्त लागलं की तो थांबत नाही. त्याच्या रोज तोंडाला रक्त लागलं पाहिजे म्हणून तो शिकार करतो, प्रियांश मोठ्या आवाजात म्हणाला.
तुम्ही आता माझी शिकार करणार आहात रोज? ती हळू आवाजात म्हणाली. शिकार नाही ग, मी तुला फक्त उदाहरण दिलं, तिची भीती घालवण्यासाठी प्रियांश म्हणाला. एवढ्या हळू आवाजात का बोलत आहेस? आई आहे का तिथे जवळ? त्याने विचारले. नाही, आई मला नाही माहिती कुठेतरी बाहेर गेले आहेत. मला खरं म्हणजे खूप झोप लागली होती. आईने आवाज देऊन उठवलं. मी आत्ताच उठली आहे, अजून आंघोळसुद्धा नाही केली. तुम्हाला फोन लावून तुमच्याशी बोलत बसली आहे, प्रिया म्हणाली. तो काहीच बोलला नाही, फक्त ऐकतच होता. काय हो, एक विचारू का? प्रियाने विचारले. तुम्हाला नाही का थकल्यासारखे वाटत आहे? तुम्ही लगेच सकाळी लवकर उठले आणि बाहेरसुद्धा गेले. मला तर अजूनही असे लोळतच राहावे असे वाटत आहे. पूर्ण शरीर थकल्यासारखं वाटत आहे, सैल पडल्यासारखं वाटत आहे, प्रिया म्हणाली. मी करेल ना आराम. जेव्हा तू कामाला लागशील तेव्हा मी आराम करेल. तोपर्यंत तुला तर काम कसे करावे ते शिकावे लागेल ना, तो म्हणाला. तिला मात्र काहीच कळाले नाही. काय रे प्रियांश, किती दिवसांची सुट्टी घेऊन आला होता? आईने विचारले. 10 दिवसांची सुट्टी घेतली आहे, प्रियांश म्हणाला. आम्ही 3 दिवसच फक्त गोव्याला राहणार आहे आणि त्यानंतर विचार करत आहे तिकडे मुंबईला मामाच्या घरी येऊन मामा मामीची भेटही होऊन जाईल आणि मला पुन्हा इकडे आणणे होऊन जाईल, प्रियांश आपल्या आईकडे न बघताच म्हणाला. अहो, पण आईला विचारून घेतले असते ना, किती दिवस राहायचं आहे काय? तुम्ही उगाचच त्यांना बळजबरी का करत आहात? प्रिया मध्येच म्हणाली. वेडी आहेस का तू? आपण तिकडे गोव्याला जात आहे म्हणून मी आईला इकडे मुंबईला मामाच्या घरी पाठवत आहे. मी आणि तू इथे पुन्हा आल्यानंतर मी काय 1-2 दिवस थांबेल आणि लगेच पुन्हा नोकरीच्या जागी जाणार आहे. मग तू काय एकटी राहणार आहे एवढ्या मोठ्या घरामध्ये? सकाळी तुला भीती वाटते. तुला समजतंय का एकट्यानं राहणं म्हणजे काय असतं? प्रियांश तिला रागवत म्हणाला. प्रियांश, अशा छोट्या छोट्या गोष्टीसाठी तिच्यावर संताप नको करत जाऊ रे, आई प्रियाच्या केसांना हात फिरवत म्हणाली. अगं आई, मी शिक्षक आहे. त्या शाळेमध्ये मुलांना शिकवता शिकवता हळूहळू मी सगळ्यांनाच शिकवायला सुरुवात केलेली आहे. मग ती माझी बायको असू दे, तू असू दे किंवा अजून कोणी, माझी भाषा अशीच आहे. प्रेमाने सांगितलेले नाही समजलं तर मग मी रागाने संतापाने सांगतो, प्रियांश म्हणाला. तू कुठे तिच्याशी प्रेमाने आधी सांगितलं होतं आणि तिने किती कोणत्या सांग बरं कोणत्या गोष्टी आहे अशा की तिने तुझ्या ऐकल्या नाही? ती तुझ्या मनाविरुद्ध कधी वागत नाही आहे. मग तू कशाला चिडचिड करतो तिच्यावर? आई प्रियांशला रागवत म्हणाली. अगं आई, तसं नाही म्हणत नाही.
मी माझं असं साधं बोलणंसुद्धा तुम्हाला असं संतापसारखं का वाटतं तेच मला समजत नाही. प्रियांश आईला समजवत म्हणाला. असू द्या आई, मी सुद्धा त्यांच्याकडून आता प्रेमाने बोलण्याची भाषा त्यांची अपेक्षा करतच नाही. प्रिया समजसपणे म्हणाली. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.